वर्ध्यात धाम नदीच्या पुरात वाहून गेलेल्या व्यक्तीचा मृतदेह दोन दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर शोधून काढण्यात पोलिसांना यश आलं असून सावंगी मेघे पोलीस व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या संयुक्त मदतीने ही मोठी कामगिरी पार पडली. सावंगी मेघे पोलीस स्टेशनला फोनद्वारे माहिती मिळाली की पुरुषोत्तम घुलबाजी देहारे वय वर्ष अठ्ठावन्न राहणार महाकाळ तहसील जिल्हा वर्धा हे धाम नदीच्या पुरात वाहून गेले आहेत. ही माहिती मिळताच पोलीस स्टाफ तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. स्थानिकांच्या मदतीने शोध मोहीम सुरू करण्यात आली. मात्र पावसामुळे नदीचा प्रवाह वाढलेला असल्याने आणि पाण्याची पातळी जास्त असल्याने मोठ्या अडचणी आल्या. दोन दिवसाच्या अथक प्रयत्नानंतरही काहीच यश मिळाले नाही. तरी देखील पोलिसांनी हार मानली नाही. यानंतर पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांना संपर्क साधून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाची मदत घेण्यात आली. सावंगी पोलीस यानंतर बोटीच्या मदतीने पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात आली. अखेर मौजा महाकाळ येथील पुलापासून सुमारे दीड किलोमीटर अंतरावर पुरात वाहून गेलेल्या पुरुषोत्तम घुलबाजी देहारे यांचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी मृतदेह नदीच्या पात्रातून बाहेर काढून वर्धा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविला. या प्रकरणी सावंगी मेघे पोलीस स्टेशनमध्ये मर्ग नोंद करण्यात आला आहे. दरम्यान मृतदेह नातेवाईकांकडे अंतिम विधीसाठी सुपूर्द करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही संपूर्ण कामगिरी पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार पंकज वाघोडे व सावंगी मेघे पोलीस टीमने केली आहे. News Xpress साठी वर्ध्यावरून सतीश काळे यांची बातमी.